श्रद्धा आणि सबुरी हा साईबाबाचा मंत्र घेऊन आणि सबका मालिक एक या उद्देशाने बीड जिल्ह्याच्या अंबेजोगाई ते शिर्डी पायी पालखीचे आयोजन करण्यात आले. 22 जानेवारी रोजी प्रस्थान करून 1 फेब्रुवारी रोजी साईबाबांच्या दर्शनासाठी 320 किलोमीटर पायी चालत 300हून अधिक साई भक्त साईंच्या दर्शनासाठी निघाले आहेत. मात्र शेवगाव तालुक्याच्या बालमटाकडी येथे शहादेव अप्पा साखरे व साखरे कुटुंबियांनी पालखीचे भव्य स्वागत केले. पालखीचे चालक गोकुळदास वैष्णव यांनी सांगितले की 31 वर्षापासून अंबेजोगाई ते शिर्डी ही पायी पालखी सोहळा कायम सुरू आहे. या पालखी सोहळ्याचे उपाध्यक्ष दिलीप आरसूड, विजय शितोळ यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मी गोकुळ लक्ष्मणदास वैष्णव, माझं वय 58 आहे. 31 वर्षांनी मी पालखी काढतोय. अंबाजोगाई ते शिर्डी हे 11 दिवसाचा आमचा प्रवास आहे. श्रद्धा आणि सबुरी हा बाबाचा मंत्र जो आहे आणि सबका मालिक एक या उद्देशानं बाबाचे हे जे दोन शब्द आहेत त्या शब्दावर आम्ही चालतो सगळे मिळून. आमच्या पालखीच्या जवळपास 10 मुक्काम होतात. हा सहावा मुक्काम आहे इथला. आणि आमच्या पालखीचा उद्देश म्हणजे की बाबाची भक्ती करणं, भक्ती मार्गाला राहणं आणि बाबाच्या सानिध्यात सगळेजण विलीन एका जागी येऊन सगळेजण भजन कीर्तन वगैरे करून ही जी भावना आहे सगळ्यांची, श्रद्धेची भावना आहे, त्या श्रद्धेच्या भावनेनं आम्ही जातो.
किती वर्षापासून?
31 वर्ष आहे, 31 वर.
किती दिवसाचा मुक्काम आहे?
10 दिवसाचा मुक्काम आहे.
किती किलोमीटर अंतर आहे?
आम्ही एक पूर्ण 325 किलोमीटर आहे. कधी सगळ्यात मोठा मुक्काम आमचा 42 किलोमीटरचा आहे.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडेची रिपोर्ट.